नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र व्हायरल न्यूज. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथील सम्यक बुद्ध विहार येथे भारतीय संविधान दिन साजरा. भारतीय संविधान दिन रमामाता महिला मंडळाच्या वतीने साजरा करण्यात आला.
आम्ही भारताचे लोक
संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करण्यात आले.
भारताचा एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याचा सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा.
प्रफुल्ल दिवेकर यांच्यासह सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र व्हायरल न्यूजला लाईक करा, शेअर करा.